सस्नेह सभा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आज रोजी या सस्नेह सभेला हजर असणारे आमच्या तालुक्यातील तालुका या तालुका पदाधिकारी म्हणून तालुका प्रमुख दोन्ही सुद्धा तथा युवासेना प्रमुख तथा विभाग प्रमुख तथा काही बूथ प्रमुख आणि सर्वच जे शिवसैनिक आहेत या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज रोजी निवडणुकीचे वारे पाहता आमच्या सर्वांचे असे मत आहे की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जो कोणी उमेदवार देतील तो उमेदवार आम्हा सर्वांना मान्य आहे, राहणारच आहे, परंतु त्याची आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आहोत. कोणी कोणाच्या दबावाखाली या ठिकाणी आलेलं नाही आणि कोणी कोणाच्या नेमक्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी काही आलेलं नाही. सर्वसमावेशक म्हणून आमच्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी असे मत आहे. माननीय उद्धव साहेब जो उमेदवार देतील त्याला आम्ही सर्व सर्व परीनं तन्मन धनानं सहकार्य करू असे आमचे सर्वांचे मत आहे.